नमस्कार. तर बघा आम्हाला पाऊस झालेला आहे आणि आता तर वल्लच होतं आणि आमचे कांदे पण चालू होते भरायचे. तर कांदे भरून झालेले आहे आणि लागलं होतं स्वयंपाकाला. तर म्हणजे वल्ली झाली ती आमची चूल. पाऊस म्हणल्यास नंतर कसं हम्म
मग आता थोडं वल्ल आणि आज कसं चाळीतच होतो, कांदे भरायला चालू होते, त्याच्यामुळे बाहेर चूल वल्ली होऊन गेली. आम्ही दोघे आज चाळीमध्ये होतो, तर मग सरपण बी थोडंसं वल्ल झालं आणि म्हणलं चला मग आता आज घरातच स्वयंपाक बनावं लागणार आहे. तर कवितानी मी आणि दोघींनी ठरवलं की आज मस्तपैकी असं कुळथाच्या लाडूचा बेत बनवूया.
आणि सगळ्यात मेन म्हणजे सोपा आयटम आहे तर कुळथाचे लाडू. म्हणलं चला. आणि लाईट पण होती आज, तर म्हणलं मग फोडणीला पाणी ठेवून दिलेलं आहे तर शेगडीवर आणि लाडूचं पीठ मळून घेतलं आणि लाडू करायला लागलो होतं कुळथाचे.
आणि बाहेर मी एकदम भारी वातावरण होतं, मस्त वारं सुटलेलं होतं. तर कविताला म्हणलं चला आपण काय करू, बाहेर आहे ना लाडू आहे ना पीठ मळून घेतलं आणि बाहेर लाडू वळून घेऊ आणि मग शेगडीवर तसं बी आदन ठेवून दिलेलं आहे. तर पाणी उकळे उस्तवर लाडू बी वळून होती नाही नाही आपले, आणि पोरं बी घरात खेळू राहिले.
हा लाडू होती ना तर.
तर आमचं चाललेलं होतं संध्याकाळचं आणि रोजच कसं रोजच भाजीची पंचायत राहते, तर म्हणलं आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवूया आणि टाइम बी होता आणि लवकर कांदे भरून बी झाले, तर लागलो होतो लगेच स्वयंपाकाला.
चला आता चाललेलं आहे आमचं दोघीचं लाडू वळायचं. आणि काही ताईंचे कमेंट येला होते आम्हाला की ताई तुम्हाला किती मुलं आहे किंवा आमच्या ताईला हा नवीन म्हणजे त्यांना पण माहित नाही ना, जे आपले जुने आहे त्यांना तर माहितच आहे की आपल्याला किती मुलं आहे.
जे नवीन सबस्क्रायबर आहे समजा, हा
तर ताईंला दोन मुली आहे आणि मला दोन मुलं होते.
तर आता तुम्हाला माहितच आहे छोटं पिल्लू आणि अगोदर शंभू होता आमचा. आणि त्यानंतरून मग कसं आहे जे ना समजा जुने सबस्क्रायबर फॅमिलीतले आपले मेंबर आहे तर त्यांना माहीतच आहे, पण मग आता जे नवीन ऍड झालेले आहे तर त्यांना बी म्हणजे एक उत्सुकता राहते ऐकायची का समजा आता आम्ही दोघी ब्लॉग बनवतो, आमचे म्हणजे चिल्लर पार्टी राहते त्याच्यामध्ये, तर मग समजा कोणते कोणाची मुलं आहे बरोबर आहे, त्यांचा बी एक म्हणजे विचारण्याचं आहे.
हा
तर मग
आणि रोज जर व्हिडिओ बघत असलं तर मग त्यांना पण कळायला पाहिजे ना कोणते कोणाचे.
हा ना, मग
तर तसेच आपले एक दादा पण आम्हाला म्हणजे थोडीशी वाईट कमेंट करीत राहते, भरपूर व्हिडिओला केलेली आहे पण म्हणजे आम्हाला तसं काही नाही वाटलं. पण कालच्या व्हिडिओला पण त्यांनी म्हणजे खराबच केली.
जाऊ द्या, त्यांनी जरी वाईट केली ना पण आम्हाला काही वाईट बोलायचं नाही त्यांना, कारण त्यांना वाटलं म्हणून त्यांनी केली.
हा
पण दादा आम्हाला एकच म्हणायचं का वाईट कमेंट आपल्याला जर चांगली नसन येत ना तर आपण काय म्हणता ना कमीत कमी वाईट तरी कमेंट करू नये.
पण
कारण जे समजा एखादं जण पुढं म्हणजे पुढं जर जात असला ना तर त्याला मागं तरी खेचू नये असं आम्हाला असं वाटत आम्हाला दोघींना. त्यामुळं म्हणलं चला. आणि खूप दिवसांचं आहे बरं का, माग बी एकदा लाईव्ह व्हिडिओ मध्ये पण आले होते, तेव्हा पण त्यांनी आम्हाला वाईट कमेंट केली.
भरपूर दिवसापासून
वाईट म्हणजे असं काही नाही का सगळेजण चांगले करते, सगळेजण काय चांगलेच करीन अशा अपेक्षा म्हणजे प्रत्येकाकडून ठेवणं हे नाही, पण मग इतके चांगले
तस नाही म्हणजे आपलं जर थोडासा बदल होण्यासारखा असला ना ती कमेंट आपल्याला म्हणजे हे आहे ना.
हा ठीक आहे ना, आपलं काही चुकतंय मग तुम्ही सांगा ना का चला.
तर हा तर कालच्या व्हिडिओला एका ताईंनी कमेंट केलेली आहे, कविता ताई तुला खूप फास्ट बोलती म्हणी.
हा फास्ट बोलत हा ती ठीक आहे,
हा तर ती कमेंट पण मला आवडली आणि ताईला पण आवडली, कारण की त्या ताईनं समजून सांगितलं ताई तुम्ही थोडंसं दमान बोलत जा.
मग दमन बोला. हा
तर ती कमेंट आम्हाला भरपूर म्हणजे आवडलेली आहे. आणि तसेच त्या दादांनी पण आम्हाला एक छोटीशी जर कमेंट केली चांगली तर आम्हाला त्या दादाची पण कमेंट आवडन. पण ती दादा काय कमून गुणू म्हणजे असं वाईटच कमेंट करीत राहतात आम्हाला.
ठीक आहे, म्हणजे त्यांनी तसं करू बी नाही. आणि आम्ही आणि सगळ्यात मेन म्हणजे का त्यांनी वाईट कमेंट केल्याच्या नंतरून एका ताईंनी त्यांना अशी कमेंट केली का आम्हाला ते ते ऐकून म्हणजे खूप अलग वाटलं की चला भाऊ आपल्या म्हणजे आपल्याविषयी बोलणारे बी खूप चांगले जण आहे.
हा त्या कारण की आप हम्म
प्रियंका ताई म्हणून आहे, त्यांनी त्या दादाला अशी वाई म्हणजे त्या वाईट कमेंटला इतकी छान कमेंट केली की म्हणजे आम्हाला बी असं म्हणजे आमचं बी मन असं एकदम भरून आलं की आम्हाला सुद्धा सांगायची गरज नाही पडली. पण म्हणलं चला एकदा आपण आपल्या तोंडाने सांगावी की दादा प्लीज आम्हाला अशी कमेंट करू नका, कारण आम्ही म्हणजे थोडंसं याच्यामध्ये आता पुढं चाललेलं आहे, तर तुमचं सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि हाच म्हणजे सपोर्ट आम्हाला ठेवा, तर आम्ही बी म्हणजे थोडंसं पुढं जाऊया.
म्हणजे आपल्याला सांगायचंच होतं की शंभूच्या पप्पाला रिप्लाय द्यायचंच होतं त्या दादाला, पण त्या ताईंची इतकं भारी रिप्लाय दिलेला आहे त्या ताईंना, त्याच्यामुळे आम्हाला भारी वाटलेलं आहे.
आणि मग त्याच्यामुळं म्हणजे एक कमेंट किंवा त्यांना रिप्लाय द्यायची काही गरज नाही पडली, कारण आपल्यापेक्षा दुसरे जण म्हणजे आपल्या आपल्या साईडनी बोलणारे पण बरेच जण आहे असं आम्हाला वाटतं आणि एकदम छान वाटलं आम्हाला पण.
हा रिप्लाय द्यायची काही गरज नाही पडली. हा
तर काय होतं बऱ्याच कमेंट येत राहत्यात आणि कमेंट ऐकू वाचून म्हणजे आम्हाला बी बरं वाटतं. खूप छान छान तुम्ही कमेंट करते सगळेजण आणि काहींचे कमेंट आहे की ताई तुमचं शिक्षण किती आहे किंवा अशा कमेंट बऱ्याच येतात. तर पाठीमागं बी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं एकदा, पण आता डबल सांगतो. तर माझं शिक्षण झालंय म्हणजे ग्रॅज्युएशन कम्प्लीट नाहीये, एक वर्ष बाकी होतं, पण मग एक वर्ष समजा लास्ट इयरचं ग्रॅज्युएशनचं कम्प्लीट म्हणजे चालू असतानाच माझं लग्न झालंय, त्याच्यामुळे ते इयर तर कम म्हणजे पूर्ण व्हायचं बाकीच आहे.
तर म्हणजे माझं शिक्षण होईल दहावी, आणि दहावीच्या नंतर लगे माझ्या मम्मी पप्पांनी लग्न केलेलं आहे, म्हणजे दहावीचे पेपर झाले आणि त्याच उन्हाळ्यात लग्न केलंय, त्याच्यामुळे मग पुढं काही शिकता नाही आलं.
आणि शेतकरी माणसांचं तसंच राहतं. शेतकऱ्यांचं कसं आहे का चला भाऊ आता मग
आणि शेतीवाल्यांना द्यायचं म्हणलं मग शिकून काही फायदा होत नाही ना.
तसं नाही बरं का, तसं म्हणायचं काही हे नाही, पण मग शेतकऱ्यांचं एक हे राहतं की चला भाऊ शेतीवाला भेटला चांगला, चांगलंय चाललंय असं राहतं. तर चला जाऊ द्या, त्यांनी विचारलं आपल्याला कमेंट ताईंनी दादांनी, तर त्यांना सांगणं आपलं काम आहे.
हा आणि अशीच अशीच एक आम्हाला कमेंट येईल होती त्या दिवशी आम्ही नवीन घराकडे गेलो होतो मिरच्याचं रोप लावायला आणि गवत आणायला. तर ता एका ताईंनी कमेंट केलेली, ताई ते घर कोणाचं आहे? तर ते घर पण आमचंच ताई, नवीन घराचं काम चालू आहे आमचं तिकडं.
आता जाऊच आम्ही म्हणजे थोड्या दिवसांनी त्या घरी राहायला, म्हणजे अजून बाकी आहे काम.
थोडंच काम राहिलेलं आहे ना आपलं.
आणि आम्ही त्या घराचे भरपूर ब्लॉग म्हणजे बनवलेले, घरात काम कुठपर्यंत आलं तर ताई तुम्ही ते नक्की बघा. खूप छान म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे आपल्याला त्या व्हिडिओला पण. आणि त्याच्यानंतरून डबल की म्हणजे बऱ्याचशा कमेंट राहतात की ताई तुम्ही कोणत्या गावाला राहत्या, किंवा आता ज्यांना माहिती आहे समजा जुन्यांना त्यांना माहिती आहे, पण जे नवीन आहे तर ताई आम्ही मालगावला राहतो वैजापूर तालुक्यामध्ये. आणि आणि एका ताईंचं खूप दिवसांची कमेंट आहे खरं तर ब्लाऊज स्टिचिंगची नाही का ग, का तुम्ही
हा आहे ना, तर तो व्हिडिओ पण आम्ही तुमच्याशी नक्की शेअर करू, कारण की आम्हाला ब्लाऊज कटिंगचा भरपूर तिचा व्हिडिओ बनायचा आहे, पण थोडीच म्हणजे टाइम नसल्यामुळे आम्ही तो व्हिडिओ काही बनवला नाही.
हा टाकवायचाच आहे. आणि त्या ताईंनी म्हणजे प्रत्येक कमेंटला म्हणजे प्रत्येक व्हिडिओला कमेंट करते की ताई तुम्ही आमच्या माझ्यासाठी तरी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ टाका म्हणून. तर ताई तुम्ही खूप खूप वेळा कमेंट केली आणि तुमच्या कमेंटला म्हणजे हे तर खरं आम्ही बनवणारच आहे, पण मग असं काही वाटू ना घेऊ का चला भाऊ लय वेळा म्हणले आणि मग करीना नाही कमेंट ते किंवा व्हिडिओ टाकीना नाही. तर ताई आम्ही तुमच्या कमेंटला मान देतो आणि एक दिवस नक्कीच तुमच्यासाठी आम्ही ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ टाकू.
तसंच एक ताईंनी आपल्याला रेसिपीचा म्हणजे कोथिंबीरची वडी बनवायला सांगितलेली आहे, तर ती वडी पण आम्ही नक्की बनवू ताई.
हा कोथिंबीरच्या हा.
तर म्हणजे काही म्हणजे भरपूर ताई म्हणत्या की ताई तुम्ही दोघी भारी म्हणजे भारी राहत्या आणि सगळ्यांना आवडतं आम्ही असं राहतो म्हणून. तर ताई असंच सपोर्ट करीत जा आणि आम्ही असंच राहणार आहे कंटिन्यू. तर म्हणजे आम्ही खरं मेन जावा जावा आहे, तर ताई मोठ्या आहे आणि मी लहान आहे,
आणि सगळ्यात मेन कसं आहे की एकमेकींना जर समजून घेतला ना, कोणी असो, जावा असो, बहिणी असो, भाऊ भाऊ असो किंवा कोणी असो, एकमेकांना जर समजून घेतलं ना तर काहीच हे नाही होत बरं का. पण ते कसं आहे थोडं जर मिसअंडरस्टँडिंग जर झाली ना तर मग माणसाच्या मनात एक नाराजगी होत राहती. तर असं काहीच नाही करायचं, एकदम भारी सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं आणि असंच आम्हाला आमच्या व्हिडिओला सपोर्ट करीत राहा. आम्ही बी असेच ब्लॉग तुमच्याशी शेअर करीत राहू. आणि सगळ्यात मेन की तुमचा एकदम भारी आम्हाला सपोर्ट आहे, त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो दोघी मिळून.
इथपर्यंत पोहोचलेलो आहे आपण.
आणि काय म्हणजे असं कोणी म्हणजे आम्ही आमच्या मनाला कधी म्हणणार नाही की आमच्या दोघीमुळे झालं, तर सगळा सपोर्ट तुमच्यामुळे, हा तुमच्यामुळं तुमचं इतकं प्रेम आहे तिथं, त्यामुळे आम्ही इथपर्यंत आहे आणि असंच आम्हाला सपोर्ट करीत राहा.
सगळ्यात मेन आपली युट्यूब फॅमिली आपल्याला चांगली सपोर्ट करते, त्याच्यामुळे आम्ही
तर चला आपल्या आता लाडू पण थोडेसेच बाकी आहे वळून घ्यायचे, पाण्याला बी आपल्या आव्हान आलेलं असणार आहे.
हा हा पाण्याला पण चांगली उकळी आलेली असन. चला भेटतो पुढील व्हिडिओ मध्ये.
चला पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.